छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 16व्या शतकात ज्या किल्ल्याला आपली राजधानी बनवली आणि त्या ठिकाणी आपला राज्याभिषेक घडवून आणला तोच किल्ला म्हणजे किल्ले रायगड, ज्यास प्राचीन नाव हे रायरी आहे. ह्या किल्ल्याची उंची 2700 फूट इतकी असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडला जातो.
आणि हा अजित इकडे गेलेला आहे. आई शपथ साफ, आई शपथ साफ.
प्रत्येक गिर्यारोहकाचं स्वप्न हे रायगड किल्ल्यावरती फिरण्याचं असतं आणि तेच स्वप्न पूर्ण करायला आज आपण जाणार होतो. गेल्या वेळी आपण 6 जूनला महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त श्रीमान रायगडला भेट दिली होती, परंतु गडावरती प्रचंड प्रमाणात गर्दी असल्यामुळे आपल्याला घरची वाट पकडावी लागली होती. म्हणून आपण यावेळी सकाळचे 11 वाजता घराबाहेर पडलो. प्रायव्हेट व्हेकलने आपण सर्व रस्ते मागे सोडत रायगडाची वाट धरली होती.
जय श्रीराम मित्रांनो, कसं आहे तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आता जस्ट म्हणजे पाहायला गेलं ना तर आलो आहोत रायगड किल्ल्यावरती आणि या किल्ल्यावरती आपल्यासोबत काही आपले मित्रमंडळी म्हणजे आपला सुधीर भाऊ आहे, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या गणेश आहे आणि आमचे चालक मालक संघटनेचे अध्यक्ष <laughs> योगेश भाऊसुद्धा आहेत आणि आमचे भाऊजीसुद्धा आहेत. तर आता आपल्याला जस्ट म्हणजे आपण आता रायगड किल्ल्यावरती आलो होतो ना, तर आपल्याला रोपवेवरून सरळ वरती जायचे टॉपला. तर चला रोपवेचा विषय करूया.
रोपवेवरून जाण्यासाठी प्रत्येकी माणसामागे 295 ते 310 रुपये चार्जेस आकारले जाते. असंख्य प्रमाणात रोपवे लाईनमध्ये ही गर्दी असल्यामुळे आपण तिथून क्वाईट करून आपण पायरी मार्गाने घाईघाईत निघालो, कारण दुपारचे 3 वाजले होते आणि आपल्याला पूर्ण रायगड फिरायला बराचसा वेळ लागणार होता.
मित्रांनो, पाहायला गेलं ना तर शक्यतो जेवढं फास्ट चढता येतं तेवढं फास्ट चढून घेऊ, कारण की 5-6ला इकडे असं बंदच होतं, म्हणून थोडा फास्टमध्ये कार्यक्रम चालू आहे आमचा. जेमतेम मित्रांनो अर्धा तास चाललो आहे आणि खूप सारा दम लागला आहे. त्यात आपला हा माणूससुद्धा खूप दमला आहे. आपली दोन माणसं आहेत ती पुढे गेलेली आहेत, त्यांना खूप सारी घाई आहे, कारण की जर गडाचे दरवाजे 5 का 6 वाजताच बंद होत असतील तर येण्यात काय अर्थ नाही ना. आणि आपण ॲक्च्युअलमध्ये 3 वाजता इकडे पोचलो आहे. रोपवेचा मार्ग बंद आहे, त्याच्यामुळे हाल चालू आहेत. पण ठीक आहे, आम्हाला पायी चढतं होतं, बट ते सकाळी ठीक होतं. आता संध्याकाळचे बघू.
तर मित्रांनो, आता खूप सारं चालत आल्यावरती आपल्याला तिकडे आपला महादरवाजा पाहायला मिळतो. तर सरळ आपल्याला आता आतमध्ये जायचे असं पायऱ्यावरून चढून. तर हा बघा तुम्ही, ए दमलेल्या माणसा, चल लवकर चल. नाही चला आता. अक्षरशः खूप दमला आहे तो, मी नाही दमला.
हा, तू नाही दमला, यायला लागला तुला दमला नाही.
<laughs> मी दमलाच नाही बाई.
मित्रांनो, आता आपण महादरवाजाकडे येऊन पोचलो आहोत. महादरवाजाच्या बाहेरील अंगास व दोन्ही बाजूनी दोन सुंदर कमलाकृती कोरलेल्या आहेत. दरवाजावर असणाऱ्या या दोन कमलांचा अर्थ म्हणजे किल्ल्याच्या आत श्री आणि सरस्वती नांदत आहे. या महादरवाजाला दोन भव्य बुरुज असून एक 75 फूट तर दुसरा 65 फूट उंचीचा आहे. ह्या तटबंदीमध्ये जी उतरती भोके ठेवलेली असतात त्यास जंग्या असे म्हणतात. शत्रूवर मारा करण्यासाठी ही भोके ठेवली गेलेली असतात. बुरुजांमधील दरवाजा हा वायव्य दिशेस तोंड करून ताटमानेने उभा आहे.
आता आपण किल्ल्याचा महादरवाजा पाहिला. आता इथून पुन्हा एकदा सरळ अशी चढाई चालूच आहे. भाऊजी मला सांगा, मला सांगा तुम्ही, नाही मला सांगा तुम्ही, जास्त नका सांगू.
नको नको, मी नाही सांगणार. हां,
ट्रेक कसं आहे?
ट्रेक खूप छान आहे, पण
टाईम जास्त आला.
टाईम जास्त झाला यायला आम्हाला. नेक्स्ट टाईम लवकर येऊ.
सगळी नेक्स्ट टाईम लवकर येऊ. 12 वाजले घरशी निघायला, घरशी 12 निघलो, 3 वाजता इथे पोचलो आम्ही. काय भाऊजी,
गाडीचा 3 तासाचा प्रवास आणि ट्रेकिंग 1 तासात केली आम्ही पूर्ण.
पूर्ण 1 तासान केले, परंतु आता बघू थोडासा बाकी आहे, जायला उशीर होणार.
जायला उशीर होणार.
9-10 वाजता आम्हाला घरी जायला. असा समोरून आल्यावरती आपल्याला इकडे दोन शिवकालीन तोफा पाहायला मिळतात.
शिवकालीन तोफा पाहिल्यानंतर आपण जाऊन पोहोचतो हत्ती तलावाकडे. ह्या तलावाचा वापर मुख्यत्वे गजशालेतून येणाऱ्या हत्तींच्या स्नानासाठी आणि पाणी पिण्यासाठी या तलावाचा उपयोग होत असे.
मित्रांनो, आता आपल्याला इकडे शिवकालीन तलाव पाहायला मिळते. हे बघा <clears throat> ते शिवकालीन तलाव. आपण तिकडून आलो सरळ तसा असा इकडे आलो आणि इकडून आपल्याला शिवकालीन तलाव पाहायला मिळाले.
सध्या तरी आपण आता ह्या मार्गाने पुन्हा वर चाललेलो आहोत. मित्रांनो, आता आपण त्या शिवकालीन स्तंभाकडे आलो होतो, जे पहिले 7 स्तंभ होते, परंतु आताच्या सध्याच्या हिसाबात ते 3 आणि 2 झालेले आहेत. हे बघा, तुम्ही हे स्तंभ पाहू शकता.
गडावरील रयतेच्या पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून ह्या तलावाची निर्मिती केली गेली होती. याच तलावाच्या खोदकामातून निघालेले दगड रायगडाच्या बांधकामासाठी वापरण्यात आले होते. महाराजांच्या राज्याभिषेकासाठी आणलेले सप्तनद्यांचे पाणी या तलावात सोडले गेले होते. असे सांगितले जाते की कितीही दुष्काळ पडला तरी तिन्ही ऋतूत या तलावातील पाणी काही आटत नाही. गंगासागर तलावाच्या दक्षिणेस दोन उंच मनोरे आपल्याला पाहायला मिळतात, त्यास स्तंभ असे म्हणतात. जगदीश्वराच्या शिलालेखामध्ये ज्या स्तंभांचा उल्लेख केला आहे ते हेच असावेत. ते पूर्वी 5 मजली होते असे मानले जाते. द्वादश कोणी असून बांधकामात नक्षीकाम आढळते. हे नक्षीकाम एवढं सुंदर आहे की ते पाहिल्यावरती मन अगदी भारावून जातं.
या तुम्हाला आतमधून दाखवतो तर हे आतमधून कसे होते. तर काही हे अशा प्रकारचे होते. हे बघा ना, इकडून आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. हे बघा
5 मजली स्तंभ पाहून झाल्यावरती आपल्याला स्तंभांच्या पश्चिमेस भिंत असलेल्या भागातून 31 पायऱ्या बांधलेल्या दिसतात. त्या चढून गेल्यावरती जो दरवाजा लागतो तो आहे पालखी दरवाजा. या दरवाजातून बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करता येतो. पालखी दरवाजाने वर प्रवेश केला की चढ उतार असलेला एक सरळ मार्ग आपल्याला मेना दरवाजापर्यंत घेऊन जातो. उजव्या हातात जे 7 अवशेष दिसतात ते आहेत राण्यांचे महाल. मेना दरवाजातून बालेकिल्ल्यावरती आपल्याला सरळ प्रवेश करता सुद्धा येतो.
मित्रांनो, जसं आपण त्या महालात म्हणजे तिकडून असं एंटर आलो ना की आतमध्ये आल्यावरती आपल्याला इकडे दोन्ही प्रकारचे इकडे शौचालय पाहायला मिळतात. हे बघा, त्याला म्हणतो शौचालय. हे बघा इकडे. आणि ही अशी पद्धत होती शौचालयाची. आणि चला असा आतमध्ये आल्यावरती आपल्याला राण्यांचं महाल पाहायला मिळतं. तर हे काही अशा प्रकारचे आहे बघा मित्रांनो. आणि इकडून एक रस्ता आहे सुद्धा आहे, हे इकडून ते पाहू शकता. हे पण तेच वाटतं मित्रांनो. एकूण संपूर्णपणे एक मला वाटतं 7 राण्यांचं 7 महाल होते.
2, 3, 4, 5.
अष्टप्रधान मंडळ
नाही, एवढं नाही माहिती, इथपर्यंत पुढं आहे.
राण्यांचा माहोल पाहून झाल्यावरती सिंहासनाकडे जाण्याचा मार्ग हा मित्रांनो इकडून आहे. तर चला त्या मार्गाकडे जाऊया आपण आता. मध्ये मित्रांनो इकडे पाहू शकता तुम्ही, तर हे आहे शिवकालीन बाथटब. हे बघा, आंघोळ वगैरे सर्व इकडे व्हायची. तर मित्रांनो इकडे आता खलबतखाना आहे. चला आतमध्ये आपण जाऊन येऊया. तर चेंबर ऑफ सिक्रेट डिस्क्रिप्शन आणि अजित तिकडे खाली उतरलेलं आहे.
नाही.
चला जाऊया.
बघूया जाऊन.
आणि हा अजित इकडे गेलेला आहे.
आई शपथ साप.
कुठे?
नाही.
सोन्या हा ना, टॉर्च लाव ना.
ए भरपूर जागा आहे. टॉर्च लावले पण दिसत नाही काय.
यो खलबतखाना आहे काय?
ए भरपूर मोठा आहे रे.
हां.
इकडे पाणत्या लावायच्या.
तर मित्रांनो आतमध्ये आल्यावरती आहे ना आपल्याला हे बघा इकडे, तर हा आहे खलबतखाना. तर काही अशा प्रकारचे हे बांधकाम आहे पहिल्याच्या काळातलं. हे बघा, म्हणजे इथे सगळं सिक्रेट इथे सर्व सिक्रेट डिसिजन घ्यायचं, म्हणजे कधी काय करायचं ते. याला खलबतखाना असे म्हणतात. आणि इकडे बघा, इकडे खलबतखान्याचा असा काही प्रकार आहे. तर चला आपण आता बाहेर जाऊया.
मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो ते म्हणजे राजसभेमध्ये. महाराजांचा राज्याभिषेक जेथे झाला तीच ही राजसभा. राजसभा 220 फूट लांब व 124 फूट रुंद आहे. येथेच पूर्वेकडे तोंड केलेली सिंहासनाची जागा आहे. येथे 32 मणांचे सोन्याचे सिंहासन होते. सभासद बखर म्हणते, तख्त सुवर्णाची 32 मणाचे सिद्ध करवले, नवरत्ने अमोलकी जितकी कोशात होती त्यामध्ये शोध करून मोठी मोलाची रत्ने जडाव केली. सिंहासनाच्या समोर जे भव्य प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतं तोच आहे नगारखाना. मित्रांनो, हेच बालेकिल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. नगारखान्यातून पायऱ्या चढून वर गेले की माणूस किल्ल्यावरील सर्वाधिक उंचीवरती असतो. नगारखान्याकडून डावीकडे उतरून आले की समोर जी आपल्याला मोकळी जागा पाहायला मिळते तिला होलीचा माल असे म्हणतात. तेथेच आता शिवछत्रपतींचा भव्य असा पुतळा बसवलेला आहे. पुतळ्यासमोर जे दोन रांगामध्ये भव्य अवशेष आपल्याला पाहायला मिळतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील बाजारपेठ होय. पेठच्या दोन रांगातील प्रत्येकी 22 दुकाने आहेत.
मित्रांनो आपण आता बाजारपेठामध्ये आलेलो आहोत आणि आतमध्ये सुद्धा एंट्री घेतली. तर काही अशा प्रकारचा हा बाजारपेठ आहे बघा.
मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता तो आहे टकमक टोक आणि तुम्हाला ड्रोनच्या साहाय्याने टकमक टोक दाखवतो मी. अशा प्रकारे आम्ही जगदीश्वर मंदिराकडे चाललेलो आहोत आणि आपल्यासोबत आहे योगेश भाऊ. योगेश भाऊ, कसा वाटला तुम्हाला हा प्रवास? हा प्रवास कसा वाटला?
काय नाही बोलत.
<laughs> सध्या बोलायला शब्द नाही आहे, परंतु खूप सुंदर प्रवास आहे. परंतु आता मंदिराकडे जाऊ आणि महाराजांचं समाधीचं दर्शन घेऊ आणि मंदिरातून थोडा वेळ दर्शन घेऊ आणि परत रिटर्नची वाट आहे ती पकडावी लागेल.
जगदीश्वर मंदिराकडे आल्यावरती आपल्याला नंदीची भव्य आणि सुबक अशी मूर्ती पाहायला मिळते, पण ही मूर्ती सध्या भग्नावस्थेत आहे. मंदिरात प्रवेश केला की भव्य असा सभामंडप लागतो. मंदिराच्या गाभाऱ्यात भिंतीत हनुमानांची भव्य मूर्ती दिसते. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या पायऱ्यांखाली एक लहानसा शिलालेख दिसतो, तो पुढीलप्रमाणे काही असा आहे: सेवेसे ठाई तत्पर हिरोजी हिंदोलकर.
तर चला मित्रांनो, आता आपण महाराजांची समाधी पाहूया. तर हे बघा, इथून आता जायचं आहे.
जगदीश्वर मंदिराच्या पूर्व दरवाजापासून थोडा अंतरावर जो अष्टकोनी चौथरा दिसतो तीच आहे महाराजांची समाधी. सभासद बखर म्हणते, क्षत्रिय कुलावतंस श्री महाराधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा काल शके 1602 चैत्रशुद्ध 15 इसवी सन 1680 या दिवशी raigad येथे झाला. 3 एप्रिल 1680 साली रयतेला पोरके करून आपले राजे स्वर्गवासी झाले. जगदीश्वराच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. 1880 साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी ही समाधी शोधून काढली, तेव्हा कुठे आपल्याला ही समाधी आहे हे माहिती पडले.
तर मित्रांनो, जस्ट तुम्ही पाहू शकता पाठीमागे शिरक्या देवीचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं दर्शन आता आपण घेतलं आणि रात्रसुद्धा खूप झालेली आहे. तर लवकरात लवकर आपल्याला गाडीकडे पोचायचं आहे, कारण की घरीसुद्धा जायचं आहे आपल्याला.
तर मित्रांनो, बस आजच्यासाठी एवढंच. भेटतो तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आजची जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून आपली फॅमिली वाढवण्यासाठी आपली व्हिडिओ जेवढी होईल तेवढी शेअर करा.